मिरज पत्रकार संघाकडून पत्रकार दिन उत्साहात, पत्रकारांच्यात एकी असणं गरजेचं-आमदार डॉक्टर सुरेश खाडे. लोकशाहीतील चौथा स्तंभ असणारे माध्यम ही अबाधित राखण्यासाठी पत्रकारांच्यात एकी असणं गरजेचं आहे. पत्रकारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शासन आणि प्रशासन हे नेहमीच पत्रकारांच्या पाठीशी राहील, असा विश्वास माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी व्यक्त केला.
मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीनं मिरजेत आयोजित करण्यात आलेल्या मराठी पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात डॉक्टर सुरेश भाऊ खाडे बोलत होते. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, मिरजेचे तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे, मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण रासकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजित सिद्ध, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, मिरज शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे हे उपस्थित होते. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सूत्रसंचालन जालिंदर हुलवान यांनी केलं, तर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद सातपुते यांनी केलं. प्रास्ताविक रवींद्र कांबळे यांनी तर आभार ज्येष्ठ पत्रकार के के जाधव यांनी मानले. यावेळी मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद सातपुते, के के जाधव, दिगंबर शिंदे, जालिंदर हुलवान, रवींद्र कांबळे, गणेश आवळे, जगदीश धुळुबुळू, शंकर भोसले, उदय रावळ, प्रशांत नाईक, विनायक क्षीरसागर, राहुल मोरे, राजेंद्र कांबळे, युवराज सोनवणे, सुशांत घोरपडे, इम्तियाज शेख, जमीर रहिमतपुरे, आदी माने, तोहिद मुल्ला, कॉन्सेन मुल्ला, सागर घाडगे, गीतांजली पाटील, प्रज्ञा म्हेत्रे, मयुरी देशपांडे, विनायक तांबोळकर, सूर्यकांत कुकडे, धनंजय पाठक, राकेश कोळेकर, संजय माने, विक्रांत लोंढे, विशाल जाधव, मल्हारी ओमासे आदी पत्रकार उपस्थित होते.
पटला की चौथा स्तंभ हा कायम एकजुटीने एका ताकदीनं असावा, हे मला पटलं. पण एक का येतात दोन कामं आहेत. एक, तुम्ही चांगलं काम करता, तुम्ही सा सहानुभूती दाखवता, तुम्ही मार्गदर्शन करता, इलेक्शन करताना विचार करून इलेक्शन करता, त्यामुळे हे प्रशासन तुमच्याबरोबर आहे. आम्ही का म्हणून येतो की आम्हालाही मार्गदर्शन मिळतं. एखादा बाबा काय आलं पेपर वाचतो आम्ही, सगळ्या पेपर बघितले किंवा मीडिया बघितले, बाबा हा रस्ता खराब झालाय, आता तो आमच्या नजरेत आला नसेल तरी आम्ही तो शेवटी जातोच आम्ही, हा रस्ता खराब झाला म्हणून पेपर आलो होतो, बाबा काय झालं बाबा, चला तो रस्ता करून टाका, हे एक मार्गदर्शन चांगलं मिळतं आपल्याला. पण जे महत्त्वाचे विकासाचे असतील, एखादे चांगले कार्यक्रम होत असतील, एखादा चांगला वक्ता येत असेल, चांगला अधिकारी येत असेल, डिपार्टमेंटचे एखादे चांगले कार्यक्रम होत असतील, तर हे कार्यक्रम फ्रंट पेजला घ्या ना. आपल्याला मी धन्यवाद देईन की आपण विधानसभेला खूप सहकार्य केलं, खूप चांगलं काम केलं आमच्याबरोबर.
तसं काय आम्ही निगेटिव्ह नव्हतोच, त्यामुळे काय विषय नव्हता तसा काय, पण चांगलं सहकार्य केलं, त्याबरोबर मी धन्यवाद देतो आपल्याला. असंच सहकार्य, असंच मार्गदर्शन, असंच पाठबळ आपलं आमच्या पाठीशी आपण ठेवावं. निश्चितच तुमच्या माध्यमातून निश्चित ह्या नगरीची काही सुधारणा असेल, काय लौकिक करायचं असेल, बाकीच्या गोष्टी करता असतील करण्याच्या निश्चित आम्हाला पाठबळ मिळेल, आम्ही ते करू. पण निश्चित.
एक चांगला विचार करूया आणि एक चांगल्या पद्धतीचं एक पत्रकार भवन हे आपण मिरजेमध्ये कसं साकारता येईल याचा एक निश्चय या चार सहा जानेवारीच्या निमित्तानं आपण सगळे करू. आणि येणाऱ्या सर्वच या पुढच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आणि तुमच्या प्रगती सगळ्या ह्या संघटनेच्या बघून मला फार आनंद होतोय. कोणत्याही पद्धतीच्या अडचणीला आम्ही तुमच्याबरोबर आहोत. कुठलीही अडचण येऊ दे, निश्चितरित्या आपण करू. मला खोलात जायचं नाही आहे, पण ज्यांच्या काय असेल त्यांना हा निरोप पोचेल की मी तुमच्याबरोबर आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.